हलवा, घ्या श्रीखंड, घ्या दूध,
हलवावाली, श्रीखंडावाली, राधिका,
रसगुल्ला, घ्या गुलाब, घ्या ताक, घ्या लोणचं,
या खालचं खारणं लोणचं, खारणं लोणचं.
राधा, गोपा, यमुना, जमुना, चंद्रावळी.
घ्या दूध, घ्या चक्का, घ्या श्रीखंड,
ए
घ्या दूध, घ्या लोणी, घ्या ऊस,
आका ऊस नाही आहे, टिपरू आहे. उसना टिपरू आहे ना, मोडी ठेवले ना ऊस.
घ्या. अगं मावशे ग, अगं मावशे ग, अगं ए मावशे ग, मावशे मावशे.
मी जागा वरेल अरे हा गाऊच नाही मी.
ए अग्ग मावशीने बोलले, अग्ग मावशी बोलले, घाबरले मी, घाबरले.
बादरली काय झालं तुले?
काय झालं म्हणून काय विचारते? बघ ना, ह्या माणसाची आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आणि गेला, माझ्या हाताला धरलंय, हात सोडायला लावली, कळ लागते ग.
का हो तुमले बी गोड लागस हो गोडीस हो.
ए हात सोडायला लाव.
या पोरीचा हात धरला, तू हात धरायची जागा चोखला.
चुकला
हा स्त्रीच्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
चुकला बंद.
सोड सोडला.
सोड तिचा हात. धर ना. हा, एवढा हात का का तुले? कोण वांदार आहे रे तू?
ओय
हा, कोणा पोर आहे राहू? कोणा पोर?
मला वळखा,
100 रुपयाला म्हणा, 100 जाय बडगावले तुला वय का मिटाडी.
वळखा म्हणजे माणसाची पारख करा.
फारच काय
मावशे, माणसाची पारख कशावर होते का?
शेपूट वरून तो का माणूस शेखावा?
ऐ, कोण आहे मग?
हा माणूस हो माय.
अगं मी देव आहे, देव.
अग बाई देव, अग बाई देव, अग बाई देव, हा कोणता देव?
अहो कपिल देव, सापन्ना देव. तुम्ही म्हणे देव नाही म्हणे. अरे तरी राहत नाही तो, दूर देश मा येतो. केदारनाथ, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, डोंगर दसाडदिनात महाराष्ट्रमा पाणीच पाणी होत आहे. नद्या फुल लोके वाय घ्या, फुलं बी वाय घ्या. भाऊ तू देव शे ना, आता बहीण उठती राहणार का आता वातावरण देखले या देख, या मनात देव आहे.
आ हा बोलता.
33 कोटी देव आहे.
आ
यसने बी एक बी देव रिकामा ठेवले. समजा गाडीवर फिक्स नाव करले ना तेसने, मांगे बी पुढे बी 33 कोटी देव बांधिले ना देशने.
आ
पहिलीच मोटरसायकलवर जय भवानी प्रसन्न, टाटा सफारी भद्रा काली प्रसन्न, इंडिका जय मल्हार प्रसन्न, बुल्लरो कोणती कंपनी?
ओ बोलेरो.
हा बोलेरो, बोलेरो महाकाल प्रसन्न. मी बी गाडी लिहिली हप्पी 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 गाडी 3 चाकी सीट वावणे.
कोणती? आप्पे आप्पे. आ हा
आम्ही बस स्टँड पासून बस अडतेच भाऊ कुठं जाऊ ने आमले पाठवून पाठवून नाही जाऊन.
कोण?
नाही हो वाघी जाऊन तो वाघ नाही हो आमले इंगून आले उतरा नाही इंगून आले आमले डायरेक्ट कसगाव कसगाव बसा. अरे तोंडले काच बीड घ्या खाले खाले ब्रेक दाबाना चान्स नाही तुले. कोणा बी टारला मग घुशी जाई रायना ती गाडी लिहिली मी आज.
हा.
चला म्हणता देवना नाव टाकू. देव म्हणे आम्ही रिकामा नाहीत म्हणे आता घरून नाव टाकी देना.
मग काय?
मेरी चलती तेरी क्यू चलती.
काय?
देव शिल्लक नाही होत तडे होता त्या दोन देव एवढा तेवढा गली मा फिरे त्या बी कचरा होता ऊस तोडाले पैसे जायले माल मोटरवाला भरधाव रोडाला गाडी लावतो.
कोणता?
ऊसाची टप्पी पाहिली तो ड्रायव्हर त्या किन्नरले उतराय देतो. तो काना बाना किन्नर असा थंडी वाराना कोणी उतरी पडतो तटे साईडला काढत आंदेव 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 आणि जानदेव आंदेव म्हणजे जानदेव याच्यावर बी भरोसा नाही राहिना आमना.
हा. नाही.
आंदेव म्हणजे जानदेव आमना एकच फिक्स देव जायले.
कोणता?
अहो पोरी हो देख रे भाऊ आज खुश आहेत त्या.
खुश.
हा खुश आहेत. तुला देव देखा नाही ना?
हा.
तुमले बी देखा नाही ना? लय रे मोबाईल लय.
मोबाईल नाही.
अरे मेन कस बा मोबाईल एवढा 22-22 हजार ना मोबाईल आणि म्हणे म्हणतो मोबाईल नाही चाल म्हणा बरोबर.
कुठं?
मालेगावले एवढा मोबाईल बिघडेल 3500 मा घर येता येता बंद पड गेला लोसन मारे पण त्याला लई घर येऊन त्याला चार्जिंगले लाईट आहे.
हा. हा.
रातना 11 वाजेपर्यंत काढू नको घरना लोके सामसूम होय ना.
हा.
बाकीच कशी मोबाईल काढ गोदडी मा टाकीले तटे देवनी मजा दे. ओ ओ नो ओ नो ओ तकलीफ है ओ नो उड्या, उड्या, उड्या. अहो आपला फिक्स देव शेखा नाही. अहो कताई निघणार. ओ, आ!
म्हातारी माझी ओळख पाहिजे.
हाव रे भाऊ.
चला मुली ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
पोरीनो, सगळ्या पोरी ज्या त्या त्याच्या रांडा धरा.
ए अगं लाईन धरा लाईन.
हा, तो दमरे भाऊ हिनी वाकडी होईगी रांग वाकडी होईगी
काय सरळ झाली.
हाताच्या बदल डोक्यावरती घ्या.
मला उष्णता होई राहिनी. ओ भाऊ तुझी तब्येत खराब होई गेली.
आ. हा.
नवीन माल उतरी आहे ना एवढा आंबट चिंबट सफरचंद कापी खाय.
का
सफरचंद खात नाही माय पोऱ्या खोकली राय ना थंडी वारा ना वय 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 पै पै त्या फ्रीज ना खाल्ला कपाट मा दोन चिकून एक केस केस बी खा लय होता मेडिकल ना गोळ्या लय मेडिकल ना गोळ्या या दोन गोल गोळ्या आहेत आणि एक लांबा कॅप्सूल आहे.
नाही? काय काय काय? हा.
त्या दोन गोल गोळ्या आहेत ना जेवण ना पहिले टाकेले आणि पोटभरी पाणी पिले आणि तो लांबा कॅप्सूल झोप आणि टाइमले तोंड मा टाक त्या टाइमले पाणी नको घेऊ.
हा. का?
त्या गोळीले ऑटोमॅटिक पाणी माय वाव काहीच खात नाही हो माय.
बाजूला
माझा जन्म देत्या नवऱ्याचा आहे.
ए मावशे, अगं जन्म का नवरा देतो का? जन्म कोण देतो? आई आणि वडील. आणि नवरा कोण असतो? जीवन साथी.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी जीवन साथी जीवन साथी येडसमा मरना,
तेरी मेरी दोस्ती प्यारी में बदल गई.
गोधडी में मस्ती. अरे आवरे
पदर घ्या.
नाही ले भाऊ, तुला काय नक्कान दाखवून लिसू.
नको घेऊ. पदर घेतला.
पदर घेतला पोरीनो, हात जोडा,
साऱ्या मुली हात जोडा,
जोडले.
पाय जोडा,
पाय म्हणता पाय जोडा.
दोघं डोळी बंद करा.
हो म्हणे माय भाऊ पाठी किराणा हो मोरी नदी नदी मला फया हो माय फया हो.
तू पाहिला ना ती माई, त्याला पया म्हणतास.
माले मन माय नाही म्हणे माले आज घरना बाहेर नको येऊ म्हणे, पोरे लाईन मारतात म्हणे तुनावर.
का बरं नाही म्हणे? का बरं? एवढी सुंदर वाया चालली तू.
तो म्हणे दोन्ही डोळ्या बंद करा म्हणे,
मावशे, हा दोन्ही डोळे बंद करून काय करणार ग?
दुसरं काहीतरी हल्लड चालू कर तो कचरा मा डोळ्या जातच होईल.
ए हल्लर, अगं डोळ्यात कचरा जातो मग.
दोघं डोळे बंद केले.
तिसरा डोळा उघडा ठेवा.
हो मोरी मका मला फया हो माय.
तू पाय ना.
अहो तो म्हणे दोन्ही डोळा बंद करा आणि तिसरा डोळा मला सकाळीच सांगून गेलो राहतो म्हणे खाल्ली फडफड राहते डोळ्याने पापणी हो माय.
काय करणार होतं? काय अशी बोल ना.
दोन्ही डोळा बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा म्हणे.
मावशे, हा तिसरा डोळा कुठे असतो ग?
माय खाना कोपरा मा हुई माले बी नाही माले बी नाही
आहे आहे तुला आहे, मला दिसतोय.
म्हणून अहो बामटा जागा नाही सोड रायना. म्हणजे मला तिसरा डोळा तुला तिकडे ना दमदार गाड्या चापलेली सापण हो बोरी.
हा
3 दिवस आहे त्याला फटका पडेल होता ना, त्यानं पाणी काही राहतं मी फटका गुंडायले
अय केस
काय केलं राहणार या आता ना केस नाही भाऊ बाहेर देश ना लंडन, नागालँड, New Zealand, Switzerland, Thailand, England, Kathmandu.
मग कुठं कुठं आलं ते? कुठं आलं? New Zealand कुठं आलं? Switzerland कुठं आलं? Thailand कुठं आलं? England कुठं आलं? जा. अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा ज्ञानबिंदू, ज्ञानाचा दिवा.
ज्ञानाचा ज्ञानबिंदू घरोघरी लावा, घरादाराला मागे वडी आणि बकऱ्या चाराला गोंदाडी.
शिकलेली आई पुढे नाही नाही
मना पोरे तुम्ही शाय मा जाऊ देत नाही भाऊ.
नाही.
मना पोरे गावमा बकऱ्या चारतोस, गावमा पहिला नंबर होणार त्यासना.
आ कशाचा?
अशा बकऱ्या जनाडतच भाऊ.
देवाची वळख.
ओळख
विश्वकर्तानं केली करणी, पुन्हा साजेन हा धंदा. बहुमोलाची मुली बनवली पंचतत्वाचा करून अवघात
मुरली
दिला.
350
300
मोक्षात 10 गुंठ त्याला पिंडामध्ये
शोधा.
शान तोळा मुरली
मुरली
कमी नाही की
त्याला.
मध्यमाला तिला तोलली ठेवली श्रद्धा.
श्रद्धा.
वजन मुलीची कळला तुम्हाला गुरुचरण संपर्क
तुम्हाला संपर्क साधा.
बाबा निघून जाईल अंगाला पडदा.
पडदा.